महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश विभागीय आयुक्तांना मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिले आहेत. शासकीय निकषानुसार पंचनामे करून लवकर नुकसान भरपाई देणार असे आश्वासन मंत्री मकरंद पाटील यांनी दिले आहे. सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाने झोडपून काढला आहे. अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडला. त्यामुळे संरक्षण भिंतींसह घरे पडली, जनावरांचा मृत्यू झाला, त्याचबरोबर शेतीचे मोठे नुकसान झालं आहे. याच संदर्भात राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण विभागीय आयुक्तांना पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर शासकीय निकषानुसार पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई देणार असल्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितले आहे.
नाही, निश्चितपणानं गेल्या सात आठ दिवसापासून संपूर्ण राज्यभर मान्सूनपूर्व पाऊस हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पडतोय आणि या अवकाळी पावसामुळं अनेक शेतकऱ्यांचं, अनेक घरांचं, जनावरांचं, वेगवेगळ्या पद्धतीने सार्वजनिक मालमत्ता असतील यांचं नुकसान कुठंतरी कमी अधिक झालेलं आपल्याला निश्चितपणानं बघायला मिळते. या अनुषंगानं गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही विभागीय आयुक्त आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये निर्देश देऊन पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. या पावसाच्या अनुषंगानं ज्या काही काळजी घेणं आवश्यक आहे या संदर्भातल्या सूचनासुद्धा आम्ही सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी निश्चितपणाने दिलेल्या आहेत. नाही, निश्चितपणानं म्हणजे हे काही या वर्षीच घडतंय असं नाही. साधारण पहिले जे पाऊस असतात यामध्ये दरड कोसळण्याचं प्रमाण हे साधारण आपल्या पश्चिम घाटामध्ये हे सातत्यानं होत असतं आणि मग त्या अनुषंगानं ज्या काही उपाययोजना असतील त्या आम्ही साधारण पावसाळ्याच्या म्हणजे हंगामाच्या पूर्वी, मोसमी पावसाच्या पूर्वीच करत असतो. तरीसुद्धा जिथं कुठं काही दरड कोसळत असतात त्या संदर्भात सुद्धा योग्य ते उपाययोजना करण्याचे निर्देश हे आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला दिलेले.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.